नमस्कार मी पंजाब बरेच शेतकऱ्याचे फोन आले की सोलापूर जिल्ह्याचे आले लातूर जिल्ह्याचे आले बीड जिल्ह्याचे आले या औषधी दुष्काळ पडतो की काय मी म्हटलं तर मला सांगतो दुष्काळ काही वगैरे पडणार नाही काय असतं राज्यामध्ये समजा पूर्वविदर्भाकड जर पाऊस सुरू असला इकडला भाग काय करतो वंचित असतो म्हणून हे तुम्हाला एक सांगतो तसंच आता काय झालं की आणखीन समजा आज तेरा जुलैच्या त्या दरम्यान तुम्हाला सांगतो की इकडं जळगाव जिल्हा इकडं धुळे नंदुरबार ह्या पट्ट्यामध्ये आणखीन एक दोन दिवस तेराच्या दरम्यान तिकडल्या भागामध्ये तुरळक ठिकाणी भाग बदलत तिकडे पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं आणखीन तुम्हाला एक सांगतो लातूर जिल्हा सोलापूर जिल्हा बीड जिल्हा नगर जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर नांदेड जिल्हा ह्या भागामध्ये विखुरलेला स्वरूपाचा म्हणजे तेरा चौदा पंधराच्या दरम्यान भाग बदलत स पाऊस येणार आहे सर्व नाही पडणार पण भाग बदलत तेरा चौदाच्या दरम्यान पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात सांगायचं झालं तर राज्या म्हणजे पूर्व विदर्भामध्ये नागपूर वर्धा भंडारा या गोंदिया या पट्ट्यामध्ये आणखी दोन तीन दिवस तिकडल्या भागात पाऊस राहील पण राज्यात मात्र सर्व दूरचा सध्या तरी पाऊस नाही पण राज्यात मग तुम्हाला एक सांगू इच्छितो सध्या तरी विखुरलेल्या स्वरूपाचा भाग बदलला जिथं पडला तिथं अर्ध्या तासाचा एक तासाचा वीस मिनिटाचा दहा मिनिटाचा असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा मग राज्यात मोठा पाऊस कधी येणार आहे तर माझी सगळ्याला विनंती आहे तुम्ही काय करा आणखीन चार पाच दिवस आहेत शेतीचे काम करून घ्या फवारण्या करायच्या तर करू शकता खुरपण करू शकता कारण की राज्यामध्ये सतरा तारखे अठरा सतरा अठराच्या नंतर काय होणार आहे तामिळनाडू आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या भागामध्ये आत्तापर्यंत एक दीड महिना झाला पाऊस नाही मग आता तिकडं पाऊस सक्रिय होणार आहे म्हणजे ते सतरा अठरा तारखेपासून तिकडं सक्रिय झाल्याच्या नंतर तो पाऊस म्हणजे अठरा एकोणीस वीसच्या दरम्यान मग परत कोणत्या भागात पडणार आहे की ज्या भागामध्ये पाऊस नाही पडला मग त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की त्याच्यामध्ये ना लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली नगर कडाष्टी पाटोदा या भागामध्ये मग अठरा तारखेच्या नंतर म्हणजे अठरा जुलैच्या नंतर परत तिकडल्या भागात दक्षिणेकडे पाऊस सक्रिय होणार आहे म्हणून हा लक्ष द्यायचा